एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
माहूर तालुक्यात सर्वत्र शनिवारी सोळा ऑगस्ट रोजी ढगफुटी सदृश पावसानं थैमान घातलंय. त्यामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहू लागलेत. माहूर जवळील धनोडा पैनगंगा नदीच्या पुलावरनं पाणी जात आहे. त्यामुळे विदर्भ मराठवाड्याचा संपर्क तुटलाय. तसेच माहूर तालुक्यात नदी नाल्याकाठीची शेती ही खरडून गेल्यानं पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. तर माहूर शहरामधील सखल भागात पाणी घरामध्ये गेले, त्यामुळे प्रचंड नुकसान झालंय. तरी नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन माहूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी केलंय.
मराठवाड्याच्या सीमेवर असलेली पैनगंगा नदीवरचा पाणी पुलाच्या वरून जात आहे. आजूबाजूच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. महसूल प्रशासन माननीय जगताप साहेब तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली इथं तैनात झालेला आहे. तसेच पोलीस निरीक्षक कराड साहेब आणि ब्राह्मण साहेब यांच्या नेतृत्वात त्यांचा तंबू सुद्धा इथं ठाम म्हणून आहे व तसेच नगरपंचायतचे आमचे मुख्याधिकारी कांदे साहेब व माझी संपूर्ण टीम इथं सुरक्षेसाठी तैनात झालेली आहे. माझा सर्व येणा जाणा करणाऱ्या पैनगंगा नदीवरच्या लोकांना विनंती आहे की आपण घरात राहावं, सुरक्षित राहावं, कारण की विदर्भ आणि मराठवाड्याचा सीमा दळणवळणाचा रस्ता हा बंद झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची आपण दक्षता घ्यावी आणि घरात राहावं आणि सुरक्षित राहावं.